मानव आणि निसर्ग यांच्याशी असणारा दैवी शक्तीचा संदर्भ उलगडून दाखवणाऱ्या अनेक तेजस्वी व्यक्ती या भारतात जन्मल्या, राहिल्या आणि त्यांनी भारताला शिकवण दिली. त्यातील एक रत्न म्हणजेच इंदिरा गांधी. कठोर निर्णय घेण्याची, धोकादायक खेळी खेळण्याची आणि संतप्त जमावापुढं खंबीरपणे उभं ठाकण्याची क्षमता इंदिरा गांधींच्यात होती. अथक परिश्रम करण्याची शक्ती ज्यांच्यात होती अशा आपल्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी.
संकटांवरी केली मात, कठोर स्वयंभू शांत, गुण गाऊ इंदिरेचे, तिनं इतिहास घडविला जी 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 जी, तिनं इतिहास घडविला जी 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 जी. नेहरूंची धाडसी कन्या, पित्याचा घेऊनी वारसा, राष्ट्राचे ऋण फेडता तिनं इतिहास घडविला जी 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 जी, तिनं इतिहास घडविला जी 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 जी.
पंडित जवाहरलाल नेहरू आणि कमला यांच्या पोटी दिनांक एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे सतरा रोजी इंदिरा गांधींचा जन्म अलाहाबाद इथं नेहरूंच्या घरीच झाला. पंडित नेहरूंना मुलगाच होणार असं सर्व नातेवाईकांना वाटत होतं. इंदिरेचा जन्म झाल्यावर थाळी वाजवण्यात आली नाही आणि सर्वांना कळलं मुलगी झाली. मुलीचं नाव इंदिरा ठेवलं. ते कशावरून, तर तिचे आजोबा मोतीलाल यांच्या आईचं नाव इंदिरा राणी होतं. ती एक सामर्थ्यशाली धाडसी स्त्री होती. तिच्यावरूनच इंदिरा नाव ठेवण्यात आलं. इंदिरेचे आजोबा मोतीलाल इंदिरेला घेऊन एकदा चित्तरंजन दास यांना भेटायला गेले. त्यांना नात आहे की नातू हे काही मोतीलालना आठवेना. इंदिरा मोतीलालना दादू म्हणत असे. आपल्या दादूनी त्या मुलाला एक बाहुली देताना तिनं पाहिलं. इंदिरेनं ती बाहुली त्या लहान मुलाच्या हातून हिसकावून घेतली. यावरून आपली वस्तू दुसऱ्याला न देण्याची तिची वृत्ती आणि ठामपणा दिसून येतो. या घटनेनंतर मोतीलालनी इंदिरेला एक छोटा चरखा दिला. त्यावर ती सूत कातू लागली. इंदिरेला लिहिलेल्या पत्रातून जवाहरलालनी तिला विचारलं, रोज सूत काततेस की नाही? प्रार्थना म्हणतेस की नाही? तू काढलेलं सूत मला पाठव. त्यानंतर लवकरच इंदिरेनं बाल चरखा संघ सुरू केला. तिथं छोटी मुलं सूत कताई करीत. इंदिरा आजी आजोबा यांची खूपच लाडकी होती. ती दुसऱ्यांच्या खोड्या काढण्यात आपला वेळ घालवी. कधी खूप लाडानं तिला बिघडवलं जाई, कधी तिची फारच उपेक्षा केली जाई.
ती घरभर बागेत मनसोक्त हुंदडायची. मध्येच आजोबांच्या खोलीत डोकवायची. एकटेच असले तर त्यांच्या मांडीवर जाऊन बसायची. ते तिच्यासाठी केक मागवायचे. मग तो केक खाताना आपल्याला हव्या असलेल्या विषयावर ती वाद घालत बसायची. काही वेळा काँग्रेस कार्यकारिणीच्या बैठका असायच्या, त्यावेळी आजोबा कामात आहेत असं नोकरांनी बजावलं तरी परवानगीशिवाय प्रवेश नाही, परवानगीशिवाय प्रवेश नाही असं ओरडत ओरडत ती खोलीत जाऊन बसे. मग आजोबांना हसू येई. ते तिला आपल्या शेजारी बसवून घेत. तुरुंग भरती, लाठीमार अशा गोष्टी ती अगदी गांभीर्यानं ऐकत बसे. त्यांच्या बोलण्याचा तिच्यावर फार परिणाम होत नसे, पण वातावरण मात्र भारलेलं असे. थोड्या वेळानं कंटाळा आल्यावर ती पोहण्याच्या तलावाजवळ निघून जात असे. इंदिरेच्या व्रात्यपणानं घर अशांत होई. आई वडील तिची चांगली कान उघडणी करीत. मग आजोबा मध्ये पडत आणि तिचं रडणं थांबवीत. इंदिरेच्या आजीकडे म्हणजे स्वरूपराणीकडे भरजरी पोशाखातल्या स्त्रियांची ये जा असे. त्यांना उंची सरबत दिलं जाई. अत्तरांचा घमघमाट असे. नोकराणी त्यांना वारा घालीत असत. एकदा इंदिरेनं त्यांच्या गप्पा चालू असताना अगदी धमाल उडवून द्यायचं ठरवलं. अखंड बडबड करीतच ती खोलीत शिरली. तिच्या आवाजानं बेचैन झालेली एक बेगम इंदिरेला म्हणाली, नन्ही, इतना गुल नहीं मचाना, मैं बेहोश हो जाऊंगी, मुझे घबराहट हो जाती है. इंदिरा मात्र ती खरोखरच बेशुद्ध पडते की काय ते पाहतच होती. इंदिरा वयाच्या पहिल्या वर्षापासूनच माघ मेळ्याला आपली आजी स्वरूपराणी यांच्याबरोबर जात असे. पहाटे पवित्र नद्यांच्या संगमावर स्नान करीत असे. तेव्हाच तिथल्या दंतकथा, विविध आवाजातले चढउतार, रंगांचं गडदपण, पक्ष्यांच्या चपळ हालचाली हे सारं तिनं पाहिलेलं होतं. बालपणातील हे अनुभव पुढे अनेक वर्ष तिच्या मनात रेंगाळत राहिले. इंदिरेचा जन्म झाल्यापासूनच कमलाला बारीक सारीक आजार होत होते. सतत प्रकृती बरी नसल्यामुळं तिचा आजार बळावत चालला. कित्येक महिने तिला रुग्णालयात काढावे लागले. त्यामुळं इंदिरेचे लहानपणचे दिवस कधी आनंदभवनात तर कधी लखनौला आजीकडे जायचे. आजीकडे असतानाची गोष्ट, तिच्या मामाला जीवशास्त्राची आणि प्राणीशास्त्राची अत्यंत आवड होती. त्याला साप गोळा करण्याचा नाद होता. त्यामुळं घरातली कोणतीही वस्तू उघडली की त्यात साप सापडायचा. आजी त्यामुळं घाबरून जायची. पण इंदिरेची मात्र साप आणि अन्य प्राण्यांशी मैत्री जमली. इंदिरा साडेआठ वर्षाची असताना लकोलच्या इंटरनॅशनलमध्ये तिनं प्रवेश घेतला होता. जाणं येणं तसं लांब होतं, पण ते ती खंबीरपणे एकटी करीत असे. जवाहरलाल कोणालाही भेटायला गेले की तिला आपल्याबरोबर नेत असत. मोठे विषय कळत नसले तरी ती त्यांचं संभाषण अगदी लक्षपूर्वक ऐकायची आणि मनात साठवून ठेवायची.
परदेशात शिकून आलेली इंदिरा वाद घालणारी, धीट, चौकस आणि हट्टी बनली होती. तेव्हापासूनच जवाहरलाल तिला आपली पुस्तकं वाचण्यासाठी देऊ लागले. पण तिला मात्र परिकथा वाचायच्या असत. पण जवाहरलालना त्या अजिबात आवडत नसत. इंदिरेला ते सांगत, तू वाचत राहा म्हणजे तुला त्याचा अर्थ समजेल. इंदिरा आईच्या बरोबर मसुरीला गेली होती. इंदिरेनं विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं देणारी एका पाठोपाठ अशी अनेक पत्रं जवाहरलालनी तिला पाठवली. जवाहरलाल यांच्या पत्रांनी तिला मनोबल दिलं. इंदिरेला आपल्या आजोबांबरोबर हिमालयात जाण्याची खूप इच्छा होती. पण जवाहरलालनी तिला पत्रातून कळवलं, स्वतःचे निर्णय घेण्याइतकी तू मोठी झाली आहेस. तुला हवं असेल तर तू काही काळ मसुरीत घालव. बालमित्रांनो, अशा होत्या इंदिरा गांधी, जिद्दी, हुशार आणि स्वाभिमानी.